मुमुक्षु मंदिर परिसरात पत्रकारांच्या हस्ते वृक्षारोपण. विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा मानस. Doctor Vinod Paramshetti, New English School Miraj माजी विद्यार्थी core committee, Paramshetti charitable trust आणि माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विविध ठिकाणी एका ग्रुपकडून वृक्षारोपण करण्यात आलं. आज मुमुक्षु मंदिर परिसरामध्ये जिल्ह्यातील पत्रकार आणि मिरज पत्रकार यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून किडनी रोगतज्ञ डॉक्टर राजीव गांधी, इचलकरंजी उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर विनोद परमशेट्टी, स्वप्नील कनेरे, चिदानंद चिवटे, मुमुक्षु मंदिरचे ट्रस्टी जयप्रकाश सलगर, माजी नगरसेवक गजेंद्र कुल्लोळी हे उपस्थित होते. तर हे वृक्षारोपण कार्यक्रम हा न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी कोर कमिटी आणि परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विनोद परमशेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली झालं. यामध्ये मुमुक्षु मंदिर अध्यक्ष डॉक्टर चिदानंद चिवटे यांचाही सहभाग होता. न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटना, परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट, मुमुक्षु मंदिर ट्रस्ट, सर्व पत्रकार यांनी संयोजन केलं होतं.
Committee, Paramshetti charitable trust, Mumukshu Mandir trust आणि माऊली फाउंडेशनतर्फे मुमुक्षु मंदिर इथे आज वृक्षारोपणचा हा एक कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. आम्ही न्यू इंग्लिश स्कूल कोर कमिटीने ठरवलं की हे वर्षभरात जेवढं काही आपल्याला झाडं लावता येतील, निसर्गाच्या सानिध्यात वाढवता येतील आणि आपली जे नैसर्गिक झाडं आहेत त्यांचं वा लावणे आणि त्याचं संवर्धन करणे ह्यासाठी हे कार्यक्रम घेतलेला आहे. आतापर्यंत तीन चार कार्यक्रम झाले. आतापर्यंत एक चारशे पाचशे झाडं लावण्यात आलेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपल्या मिरजेच्या सांगली जिल्ह्यातल्या पत्रकार बंधू भगिनींच्या बरोबर हा एक वृक्षारोपणचा कार्यक्रम आज मुमुक्षु मंदिर इथे घेतलेला आहे. आज जवळजवळ एक शंभरभर झाडं लावण्यात येतील आणि असे पुढच्या प्रत्येक पंधरा दिवसांनी एका संघटनेबरोबर घेऊन अशी झाडं जेवढं लावता येतील तेवढं लावून आणि महत्त्वाचं म्हणजे ते नुसतं लावून थांबणं न करता त्याचं संवर्धन कशा करता येईल अशाच ठिकाणी झाडाचं लावण्यात येईल. हा उपक्रमासाठी आपण सर्वजण आज इथं पत्रकार बंधू आलात, आपला मी आभारी आहे आणि असंच तुमचं सहकार्य आम्हाला मिळो आणि एक समाजासाठी काहीतरी उपक्रम चांगला चालवत यावं ह्याबद्दल घेतलं आहे. धन्यवाद.
डॉक्टर विनोद परमशेट्टी, आतिश अग्रवाल, डॉक्टर सूर्यकांत व्हावळ, डॉक्टर विकास पाटील, बाबासाहेब आळतेकर, प्राध्यापक मिलिंद अग्रवाल, मंदार वसगडेकर, विशाल लिपणे पाटील, प्रभात हेटकाळे, अजित पोद्दार, सुहास कोष्टी, प्रकाश भंडारे, संदीप पितळे, रवी शेळके, संजय कानडे, डॉक्टर रणजित चिडगुपकर, अंकुश कोळेकर व माजी विद्यार्थी संघटनेचे सर्व सदस्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार के के जाधव, मोहन वाटवे, जगदीश धुळुबुळू, मिरज शहर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, कुलदीप माने, जिल्हा वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे रवींद्र कांबळे, इम्तियाज शेख, आदी माने, कौन्सल मुल्ला, शंकर भोसले, धनंजय हलकर, राजेंद्र कांबळे, गणेश आवळे, जालिंदर हुलवान यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.